नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. रोज वापरण्यासाठी सोन्याचे नवीन कानातले घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्याचे फॅशनमध्ये असलेले लाईट वेट इयरिंगचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा डिझाईनचे नाजूक टॉप्स इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा डिझाईनचे टॉप्स नक्कीच बनवून घेऊ शकता. सध्या आर्टिफिशियल दागिन्याप्रमाणेच डेली यूज इयरिंग्समध्येही भरपूर डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. डेली यूजसाठी तुम्ही असे मॉडर्न, फॅन्सी आणि लाईट वेट इयरिंग्स बनवून घ्या, जे साडीवरती आणि ड्रेसवरतीही तितकेच सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. डेली वेअरसाठी जर आपण लाईट वेट इयरिंग्स वापरले तर त्याचा आणखीन एक फायदा म्हणजे आपल्या कानाचे होल जास्त मोठे होत नाहीत. सध्या डेली यूज इयरिंग्समध्ये असे राजकोट इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. तसेच तुम्ही असे ड्रॉप्स इयरिंग्स घेऊ शकता. राजकोट इयरिंग्समध्ये सुद्धा भरपूर पॅटर्न तुम्हाला निवडता येतात. सध्या डेली यूज इयरिंग्समध्ये असे लॉंग सुईधागा इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला लॉंग इयरिंग्स घालायला आवडत असतील तर तुम्ही असे नाजूक डिझाईनचे सुईधागा इयरिंग्स बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर आणि क्लासी लुक देतात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले इयरिंग्स हे एक ग्रॅमपासून तीन ग्रॅमच्या आतीलच आहेत. जर तुम्ही सुद्धा नवीन डेली यूजसाठी इयरिंग्स बनवून घेणार असाल तर एक ते दोन ग्रॅम वजनाचे असे लाईट वेट फॅन्सी इयरिंग्स बनवून घ्या. डेली यूजसाठी तुम्ही जितके लाईट वेट आणि मॉडर्न इयरिंग्स बनवून घ्याल तितक्याच तुम्ही स्मार्ट आणि एलिगंट दिसाल. अशा डिझाईनचे नाजूक इयरिंग्स तुम्ही एक ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. एक ग्रॅममध्येही तुम्हाला फॅन्सी आणि नाजूक स्टड बनवून घेता येतील. असे नाजूक डिझाईनचे स्टोन असलेले इयरिंग्स ही खूपच आकर्षक दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.